आज आपण बनवतोय खिमटी. खिमटी म्हणजे एक cerelac प्रकार आहे. 6 महिन्यापासून 12 महिन्यापर्यंत मुलांना तुम्ही बिंदास देऊ शकता. आणि हे बघा, सकाळी सकाळीच खिडकीवरती किती छान पक्षी आले, कारण तिथे आम्ही त्यांना खायला टाकतो त्यामुळे. तर कसं बनवायचे, मी 7 वाटी तांदूळ घेतलेत, 2 वाटी मुगाची डाळ आणि अर्धी अर्धी वाटी असं 1 वाटी मिळून चणा डाळ आणि मसूर डाळ घेतलेली आहे. जर तुम्ही 6-7 महिन्याच्या बाळाला देत असाल ना, तर ह्या 2 डाळी तुम्ही स्किप करू शकता, फक्त मूग डाळ वापरायची. आता मी माझं बाळ आता 10-12 महिन्याचं आहे, त्यामुळे मी आता हे वापरते. ॲक्च्युली 10-12 महिन्याचं मी ह्यासाठी बोलली की मी हा व्हिडिओ बनवताना ते 10 महिन्याचं होतं, आता ते 1 वर्षाचं झालं. एवढा हल्ली लेट टाकायला झाला मला व्हिडिओ, हल्ली वेळच मिळत नाही. तरी छान धुवून सुकवून घेतलेत. मला ते सुकवून धुताना मला व्हिडिओ बनवता आला नाही, तर धुवून जातले, सुकवून झाले, त्यानंतर छान असे त्याला भाजून घ्यायचे. तर आता सगळे भाजूनसुद्धा झालेलं आहे आणि त्यानंतर त्याला मिक्सरला लावायचं. मिक्सरला मी सांगेन की तुम्ही जसं तुमची चॉईस आहे त्याप्रमाणे तुमचं बाळ कसं खातं, जास्त जाड भरडा खातं की बारीक खातं, त्या प्रमाणात तुम्ही लावू शकता. तर माझं बाळ आहे ते जरा बारीक खातं, म्हणजे आता तो आता 1 वर्षाचा झाला आहे, तर आता तो जाड खातो, पण हा व्हिडिओ मी आधी बनवलेला त्यामुळे ते मी बारीक केलेला आहे. आणि मी चाळलं ह्यासाठी की मिक्सरला सगळं समांतर बारीक केलं जात नाही, त्यामुळे मी ते चाळलं. जे मोठे मोठे आले ते चाळणीत आलं. जर जाड खाणारी मुलं असतील भरडा, तर तुम्ही ते नाही चाळलात तरीही चालतं. तरी बघू शकता किती छान असं मटेरियल तयार झालेलं आहे. एवढं मी तयार केलं आहे आणि त्यानंतर भांड्यांचा पसारा असा झालेला आहे. आता मी तुम्हाला खिमटी बनवूनसुद्धा दाखवते. तर कढई ठेवली आहे, चमचाभर तूप टाकायचं आहे आणि तुमचं बाळ ज्या क्वांटिटीमध्ये खातं त्या प्रमाणात तुम्ही बनवायचं आहे. तर मी 2 चमचे पीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं परतून घेतलं आहे आणि त्यानंतर चिमूटभर हळद टाकली आहे. हळद ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता, अदर स्किपसुद्धा करू शकता. हळद टाकल्यावरती थोडं भाजून घेतलं आहे. यानंतर मी यामध्ये काय काय टाकते, तर हे आहे बदामाची पावडर, थोडंसं गोडपणासाठी खजूरची पावडर, खजूर म्हणजे खारीक जे ड्राय डेट्स असतात त्याची पावडर, एकदम किंचितशी मी ब्लॅक पेपर पावडर टाकली, मिरी पावडर आणि मी चिमूटभर मीठ टाकलं. हे पिंक सॉल्ट आहे. मी मीठ अगोदर टाकायची नाही, आता बाळ वर्षाचं होत आलं आहे त्यामुळे मी आता जरा जरा मीठ टाकायला लागली आहे. हे सगळं मिक्स करायचं आणि त्यामध्ये पाणी घालायचं. पाणी मी नॉर्मल पाणी वापरलं आहे, गरम पाणी वापरलेलं नाही आहे, कारण काय आहे, हे मिक्सरला लावलेलं ना तर अर्धं पीठ झालेलं असतं, जर अर्धं जाडं भरडं असतं, त्यामुळे गरम पाणी टाकलं तर गठ्ठे होऊ शकतात. त्यामुळे थंड पाणी टाकलं आणि नंतर त्याला मिक्स केलं व्यवस्थित आणि नंतर त्याला उकळी येऊ दिलेली आहे. आणि कन्सिस्टन्सी म्हणा तर तुमचं बाळ ज्या प्रमाणात जाड पातळ खातं त्या प्रमाणात तुम्ही बनवू शकता. हे मी गरम गरम आहे त्यामुळे पातळ दिसते, थंड झालं की थोडं अजून जाड होईल. तर रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Thank you.